नूतन वर्षाचं औचित्य साधून दिंडीगडावर साफसफाई मोहीम डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने भिवंडी तालुक्यातील पद्मश्री पुरस्कार सन्मानित स्वच्छता दूत डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली भिवंडी तालुक्यातील सोनाळे ग्रामपंचायत येथील श्री क्षेत्र दिंडेश्वर महादेव मंदिर दिंडीगड येथे स्वच्छता मोहीम राबवण्यात आली असून या ठिकाणी दोन हजार एकोणवीस साली लावण्यात आलेल्या एक हजार विविध फळवृक्ष लागवड करण्यात आली आहे. तर दर रविवारी संगोपन करण्यासाठी श्री सेवेकरी येत असतात. नववर्षाचं औचित्य साधून आज तालुक्यातील पाचशेहून अधिक श्री सेवेकरी येऊन दिंडीगड परिसरात तीन किलोमीटर अंतरावर स्वच्छता करण्यात आली. त्यात काचेच्या बाटल्या, प्लास्टिक बाटल्या, पिशव्या, केर कचरा साफसफाई करून गाडी भरून केन सेंद्रिय खतासाठी कचरा वाहतूक करण्यात आला. लावण्यात आलेल्या प्रतिष्ठान वतीने झाडे तसेच बनवलेला तळा, रस्ता, डोंगर सुशोभीकरण करण्यात आलंय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
सर्वप्रथम सर्व अनुयायी त्यांना आणि सर्व जनतेला नवीन वर्षाच्या शुभेच्छा. या ठिकाणी दिंडीगडावर डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान आणि त्यांच्या वतीनं त्यांचे अनुयायी सर्व आज नवीन वर्षाच्या निमित्ताने, मला वाटतं दरवेळ दरवर्षी शुक्रवार आणि बुधवार असा त्यांचा स्वच्छतेचा कार्यक्रम असतोच. तर त्या निमित्तानं आज इथे गडाच्या पायथ्यापासून ते पार मंदिरापर्यंत स्वच्छता मोहीम हाती घेतलेली आहे. आणि मला यापूर्वी पण किंवा बऱ्याच ठिकाणी मी अनुभव घेतलेला आहे. या प्रतिष्ठानच्या वतीनं विविध कार्यक्रम वर्षभर केले जातात आणि सगळे समाज उपयोगी आणि निसर्गाला साथ देणारे असे कार्यक्रम असतात. यामध्ये वृक्षारोपण असेल, पाणी जिरवा पाणी अडवा असेल किंवा स्वच्छता असेल. आणि याचबरोबर महानगरपालिकेला सुद्धा याचा खूप मोठा अनुभव आलेला आहे. मागच्या दोन वर्षामध्ये ज्यावेळेस गणपती विसर्जनाच्या वेळेस आम्ही इथे तलावावर जे मूर्ती विसर्जन केल्या जातात त्यामध्ये जे निर्माल्य निघतं त्याचं सर्व एकत्रीकरण करणं या प्रतिष्ठानच्या सगळ्या अनुयायाच्या मार्फत केलं जातं आणि तो एक चांगला उपक्रम महापालिकेला सुद्धा त्यांच्या वतीनं लाभला जातो. या ठिकाणी आज या नवीन वर्षाच्या निमित्तानं आपण सगळेजण जमलेलो आहात आणि एक स्वच्छतेचा संदेश आपण तर सगळ्यांना देतच आहोत, त्याचबरोबर स्वतः श्रम करून परिसराची आणि अशा आजूबाजूच्या आपल्या सर्व निसर्ग जी संपन्न आपली वैभवता आहे त्याला आपण राखण्याची जी काही प्रयत्न करतात त्या सगळ्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा सगळ्यांचे अभिनंदन, सगळ्यांचं खरं तर मनपूर्वक आभार मानायला पाहिजे ग्रामपंचायतीच्या वतीनं आणि महापालिकेच्या वतीनं. आणि आपल्याला नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
जय सद्गुरू. हे ह्या ज्या बैठकीमार्फत जे स्वच्छता मोहीम चालू आहे त्याच्यामध्ये विशेष करून ह्या दिंडीगडाकडे जो आता प्लॅस्टिकचा भस्मासूर जो झालेला आहे त्यामुळे अनारोग्य पसरते. तर हा प्लॅस्टिक जर आपण दूर केला नाही तर बरंचसं आरोग्य आपलं हे होऊ शकतं. आणि इथे जे नैसर्गिक वातावरण आहे ते दूषित होणं प्लॅस्टिक खूप कारणीभूत आहे. म्हणून आज खास करून प्लॅस्टिकचं निर्मूलन इथे केलं जात आहे. त्यामुळे स्वच्छतेमुळे जो इथे आरोग्य निर्माण होईल आणि जी सुंदर हवा, स्वच्छ हवा इथे आहे त्याचा आणखीन त्या हवेमध्ये चांगलं भर ह्या प्लॅस्टिक बाजूला झाल्यामुळे आरोग्यता वाढेल असं प्रतिष्ठानामार्फत खूप वाटते. म्हणून ज-, बघायला गेलं तर सगळीकडे जिथे जिथे गावं आहेत तिथे प्लॅस्टिकचा भस्मासूर दिसतोय. त्यामुळे हा जर भस्मासूर दूर झाला आणि त्यासाठी हा एक संदेश आहे बैठकीमार्फत का हे पूर्ण देशामध्ये झालं पाहिजे हे कार्य. कारण हे जर कार्य देशाने आणि नेहमी आदरणीय डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी नेहमी सांगत होते, देशाने आपल्याला काय दिलं त्यापेक्षा आपण देशाला काय दिलं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि ह्या स्वच्छतेतून हेच सगळ्या स-, जनतेला संदेश आहे का हा प्लॅस्टिक आणि इतर जे, अ, स्वच्छ अस्वच्छतेमुळे जे आपल्या देशाचं नाव खराब आहे, हे जर स्वच्छता आपण केली तर नक्कीच देशाचं नाव जगभर उज्ज्वल होईल.
नमस्कार, जय सद्गुरू. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा, ताली तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या सौजन्याने अ, पद्मश्री पुर पद्मश्री पुरस्कृत सन्मानित स्वच्छता आदरणीय डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी व डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाने आज हा स्वच्छता अभियान इथं अ, दिंडीगड भिवंडी या इथं संपन्न म्हणजे सुरू झालेला आहे. अ, अनेक श्री अ, सदस्य अ, बैठकीच्या मार्क मा मार्फत इथं आज अ, निस्वार्थ भूमिकेने अ, स्वइच्छेने इथं आज प्रेरित होऊन आज इथं सेवा देत आहे. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्यामार्फत अनेक कार्यक्रम राबवण्यात येत आहेत, त्याच्याबद्दल हा एक भाग आहे स्वच्छता. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या प्रत आदरणीय तीर्थरूप डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या प्रेरणेने हे सुरुवात केलेलं आहे आणि याच्या मार्फत या प्रतिष्ठानाच्या मार्फत अनेक कार्यक्रम जसे काय रक्तदान शिबिर झालं, स्वच्छता अभियान झालं, नंतर वृक्षारोपण. आता इथं दिंडीगडवरती पण जवळजवळ पाचशे सहाशे झाडं लावण्यात आलेले आहेत आपल्या श्री सदस्यांनी. आणि नंतर अजून पाणपोई झालं, प्लस अजून आमचे जे वैद्यकीय जे डॉक्टर्स आहेत त्यांच्यामार्फत पण वैद्यकीय सेवा म्हणजे वेगवेगळे शिबिर भरवण्यात येतात. असे वेगवेगळे उपक्रम आपल्या प्रतिष्ठानामार्फत घेण्यात येतात. तर आम्ही पण या सेवेचा एक भाग आहोत आणि आज नवीन वर्षामध्ये या प्रेरणेने आणि या उत्साहाने हा नवीन वर्ष म्हणजे इतर कुठेही न हे करता आज इथं आपले सदस्य स्वतःच्या मेहनतीने आणि स्वतःचा वेळ देऊन, बहुमोल वेळ देऊन आज इथं सगळे सेवेत हजर आहेत. त्याबद्दल सगळ्यांचा आभारी आहे. धन्यवाद.
सर, काय सांगाल, आज नूतन वर्षाचा पहिला दिवस आहे आणि स्वच्छता मोहीम दिंडीगडात राबवण्यात येत आहे, काय सांगाल?
सालाबादप्रमाणे प्रत्येक वर्षी डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानाचे संस्थापक आदरणीय श्री डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी व डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाने अनेक श्री सदस्य हे अ, अनेक उपक्रम राबवत आहेत. त्याचप्रमाणे आज जो दिंडीगड भिवंडी या ठिकाणी स्वच्छता अभियान पाचशे ते साडेपाचशे श्री सदस्यांच्या अ, सहकार्याने जे राबवले आहे ते नवीन अ, नूतन वर्षाचं स्वागताने हे कार्य सुरू केले की जेणेकरून अ, हा पूर्णपणे अ, वर्ष हे सेवा धर्मामध्ये जावं ही शिकवण अ, जी आम्हाला आप्पासाहेबांनी दिली की ज्यातून प्रत्येक माणसाला की त्याच्या इति कर्तव्याची जाणीव व्हावी आणि पूर्णपणे समाजासाठी कसं आपण कार्य करू शकतो आणि समाजाला आपण कसं उपयोगी पडू शकतो ह्या जाणीवेने हे सगळं कार्य आप्पासाहेबांच्या मार्गदर्शनाने आम्ही करत आहोत.